लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांच्या रक्तचंदनी पादुकांचं मंगळवारी अंबरनाथमध्ये आगमन झालं होतं. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांच्या जागृत गली परिसरातील निवासस्थानी स्वामींच्या पादुका मंगळवारी दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. गेल्या 9 वर्षांपासून शिर्के यांच्या निवासस्थानी अखंडितपणे हा सोहळा आयोजित करण्यात येत असून पादुका सोहळ्याचं यंदाचं 10वं वर्ष होतं. सकाळी ज्योतिष पंडित पवन गुरुजी अक्कलकोट यांच्या हस्ते स्वामींच्या पादुकांचा अभिषेक करण्यात आला. दुपारी महाआरतीनंतर स्वामी भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शेकडो भक्तांनी यावेळी स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेतलं. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे परिसरातील वातावरण भक्तिमय झालं होतं. पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभराच्या कार्यक्रमानंतर स्वामींच्या पादुका पुढील मुक्कामी मार्गस्थ झाल्या. News update Ambernath.